श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने या चातुर्मासानिमित्त प्रतिवर्षी आपण अतिरुद्र महायज्ञ हा धार्मिक कार्यक्रम करत असतो आणि या कार्यक्रमाची आज एकवीस दिवसांनी पूर्णाहुती होत आहे. आणि याच्या मागचं कारण हेच आहे, हे धार्मिक विधी करत असताना मंदिरात येणाऱ्या भक्ताला बाप्पांचे आशीर्वाद लाभावेत, या रुद्रपठणाने आपली सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी वाढावी आणि आपल्या समस्त भक्तांच्या कल्याणार्थ जो संकल्प पहिल्या दिवशी जो केलेला आहे तो सिद्धीस जावा अशा प्रकारची प्रार्थना या पूर्णाहुतीतनं करत असतो. आणि या पूर्णाहुतीकरता एकवीस दुर्मिळ वनौषधी यांची आपण पूर्णाहुतीमध्ये या ब्रह्मवृंदांच्या करवी त्याचा आपण हे करत असतो, वापर करत असतो. जवळजवळ पासष्ट ब्रह्मवृंद दररोज वेदमूर्ती नटराज शास्त्री यांच्या पौरोहित्याखाली हे रुद्र संपन्न करतायत आणि आज त्याची पूर्णाहुती आहे. आणि या जवळजवळ एकशे अकरा जे कलश या ठिकाणी मांडले आहेत त्याच्यामध्ये जे जल भरलंय, देशातल्या विविध नद्यांमधनं आलेलं हे जल आहे आणि हे जल एकवीस दिवस रुद्राच्या मंत्रांनी हे अभिमंत्रित झालेलं आहे. आणि गणपती बाप्पांना पूर्णाहुती झाल्यानंतर त्याच्या त्या जलाद्वारे अभिषेक करण्यात येणार आहे आणि मग बाप्पांची महामंगल आरती होऊन हा पवित्र सोहळा हा संपन्न होईल. धन्यवाद. कृपया आपण दर्शनाचा लाभ घ्यावा. जय गणेश.